नमस्कार मित्र हो मित्र हो लाडकी बहीण योजनेचा ज्यांचा अर्ज बाद झालेला आहे म्हणजेच रिजेक्ट झालेला आहे अशा लाभार्थ्यांसाठी, अशा बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. ते म्हणजे आता तुमचा अर्ज जर बाद झालेला असेल, रिजेक्ट झालेला असेल तर काळजी करू नका, आपल्याला पुन्हा अर्ज करता येणार आहे, पुन्हा अर्ज करण्याची संधी आपल्याला मिळणार आहे. या संदर्भातील माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. तर त्यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, एक कोटी साठ लाख पेक्षा जास्त लाभार्थ्यांना लाभ देणारी देशातील पहिली योजना मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana असल्याची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर जवळपास एक कोटी साठ लाख पेक्षा जास्त भगिनींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू झाला आहे. आणखीन एक कोटी भगिनींना लाभ देण्याचे आमचे उद्दिष्ट आहे, अशा प्रकारची माहिती देखील मंत्री श्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. आता ज्यांचा अर्ज रिजेक्ट झालेला आहे म्हणजेच बाद झालेला आहे त्यांच्यासाठी नेमकी काय माहिती दिलेली आहे पहा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या भगिनींचे अर्ज बाद झाले आहेत त्या भगिनींना सप्टेंबर महिन्यात पुन्हा अर्ज करण्याची संधी मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, ज्या बहिणींचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज बाद झालेला आहे म्हणजेच रिजेक्ट झालेला आहे अशा बहिणींना सप्टेंबर महिन्यात म्हणजे उद्यापासून पुन्हा अर्ज करण्याची संधी मिळणार आहे. अशा प्रकारची ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री श्री आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. मित्रो, ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन महत्त्वपूर्ण माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.